आज आम्ही काम करत असताना रस्ते एवढे खड्डेमय झालेत की खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हेच कळत नाही.
आज रोजी हा मजूर म्हणून आमची आज सगळ्यात तशीच नोंद झालेली आहे.
याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता आम्ही सात आठ वर्ष आता आम्ही जगू की मरू अशा अशा याच्यात आम्ही वावरतोय ना. आम्हाला धड पगार भेटत तेव्हा काय नाही, व्यवस्थित आहे.
नमस्कार, मी Prathamesh Gopal Gawankar, Prathamesh the voice reality या चॅनलमध्ये आज आपण पुन्हा एकदा भेटतोय. विषय असा आहे की गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही जयगड प्रादेशिक योजनेच्या कळझोंडी धरणाला भेट दिली. हे भेट देण्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी साधारणतः जे कामगार काम करतात त्यांना कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्रासाला सामोरं जावं लागतं, शासन आणि प्रशासनातले अधिकारी कशा पद्धतीनं या कामगारांची आर्थिक पिळवणूक करतात, हे भयानक वास्तव मांडण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी धरणावरती भेट दिली आणि तेथील अनेक गोष्टी आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न करण्याचं कारण इतकंच आहे की गेले सहा महिने मी स्वतः या कामगारांच्या पगारवाढीसाठी जिल्हा परिषदेच्या सीओ मॅडम आहेत त्यांची भेट घेतोय, त्यांच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अजूनपर्यंत त्याच्यामध्ये कोणतीही दुरुस्ती झालेली नाही. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांचं म्हणणं असं की हे जे काही कंत्राट आहे ते त्या कंत्राटदाराला परवडत नाही आणि त्याच्यामुळे हे यांची पगारवाढ करता येत नाही. परंतु वस्तुतः जेव्हा आम्ही सीओ मॅडम सोबत मीटिंग घेतली आणि त्यांना एकंदरीत विचारलं की ह्यांना किती वेतन दिलं जातं, तर साधारणतः त्या दिवशी प्रतिदिनचा आकडा सहाशे तेहतीस रुपये इतका आला. आणि हा व्हिडिओ मी एवढ्यासाठीच बनवला की ज्या या चौदा ग्रामपंचायतीच्या लोकांना हा पाणी पुरवठा केला जातो, जे कामगार रात्रंदिवस आपला घाम गाळून या लोकांना पाणी मिळावं म्हणून प्रयत्न करतात, तर त्या कामगारांचं जीवन नक्की कशा पद्धतीने आहे हे मांडण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवला होता. आणि तो व्हिडिओ ज्यावेळेला ह्या सगळ्या कामगारांनी बघितला, कारण ह्या सगळ्या लढ्यामध्ये साधारणतः सगळे कामगार समाविष्ट नव्हते, एक दोन ते तीन सहकारी आहेत ते सातत्याने याचा पाठपुरावा करत होते. पण हा व्हिडिओ जेव्हा ह्या सगळ्या कामगारांनी पाहिला तेव्हा आज ते माझ्या ऑफिसला या ठिकाणी भेट द्यायला आले आणि जेव्हा यांच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टींवर मी चर्चा केली तेव्हा जे काही त्यांच्याकडून ऐकायला मिळालं ते अनुभव इतके विदारक आणि धक्कादायक आहेत की मी त्यांना विनंती केली की आपण देखील या व्हिडिओच्या माध्यमातून या परिसरातल्या लोकांशी संवाद साधावा आणि इथली नक्की वस्तुस्थिती काय ही लोकांसमोर जावी आणि ती जर का लोकांसमोर गेली तर निश्चितपणानं आपल्या परिसरातली लोक आपल्या पाठीशी नक्की उभी राहतील. आणि म्हणून आज हे सगळे जे काय माझे सहकारी आहेत जे या जयगड प्रादेशिक नळपाणी योजनेच्या कळझोंडी धरणावर काम करतात, ते आपले अनुभव ते कशा पद्धतीने जगतायत ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतायत.
मी सहदेव महादेव वीर, गेली दोन हजार तेरापासून मी तिथे कळझोंडी धरणावरती ऑपरेटर म्हणून माझी नेमणूक तिथे गे केली गेली. परंतु तिथे आज रोजीपर्यंत मजूर म्हणून ते आमचे रजिस्टर नोंद अशी झालेली आहे. पण अधिकृत तिथे आमच्या पोस्टप्रमाणे कोण इलेक्ट्रिशियन आहे, कोण फिटर आहे, कोण असं पंप ऑपरेटर ऑपरेटर आहेत. विषय असा की ज्या हुद्द्याप्रमाणे ज्यांचे नेमणूक केली गेली तरी पण आज रोजी हा मजूर म्हणून आमची आज तगायत तशीच नोंद झालेली आहे. आणि एक पंप ऑपरेट करताना ज्या अडचणी आम्हाला येतात, हे किती धोकादायक आहेत, जुने पंप आहेत धोकादायक, तिथे काय आम्हाला काय बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण? कारण आमचा साधा इन्शुरन्ससुद्धा नाही आहे. संबंधित प्रशासनाने याचा विचार करावा, त्यासाठी हा ही आमची भावना आहे. आणि Prathamesh गावणकरांना एक त्यांचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यानंतर एक आमच्या भावना जागा झाला की आमचा कोणतरी वाले आहे इथे, मी त्यांना धन्यवाद देतो आणि आमच्या या, या कामगारांच्या याला वाचा फोडली म्हणून.
मी मुकुंद डोळ्यावीर, जयगड प्रादेशिक नळ पाणी योजना यावरती कळझोंडी धरणावरती काम करतो. आज कोरोना काळापासून आम्ही इथे कार्यरत आहोत. या का कामावरती काम करत असताना एवढे प्रचंड आम्ही मेहनत करतोय की लोकांची सेवा करतोय. कोरोना काळात सुद्धा पूर्ण जग बंद होतं तरी सुद्धा आम्ही आमच्या जीवावर उद्धार होऊन या कोरोना काळामध्ये आम्ही लोकांना पाणी देण्याचे पुरेपूर प्रयत्न केला. आज आम्ही काम करत असताना रस्ते एवढे खड्डेमय झालेत की खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हेच कळत नाही. पाऊस पडला तर त्या खड्ड्यामध्ये रस्ता कुठून गाडी घालायची हे आम्हाला कळत नाही. आज आम्ही स्वतः स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून आज पेट्रोलिंग करतोय. काम करत असताना टाक्या एवढ्या जंगलामध्ये आहेत की त्या टाकीवरती जाताना एवढी प्रचंड भीती आहे की बिबट्यांचा वावर वा चाललेला आहे. आम्ही मजदूर आहोत खरे, पण कुठे त्याची नोंद नाही. आज माझा संघात जोडीदार संतोष शितप याचा जा रस्त्यावरती ॲक्सिडेंट होऊन मृत्यू झाला, पण त्याला कुठेच काही मिळालं नाही, त्याची कुठेच नोंद नाही. त्याच्यामुळे इथून पुढे आम्ही जगावं तरी कसं? आज शासनाकडे आमच्या पगारासाठी आम्ही प्रयत्न केला असता अधिकारी एवढेच सांगतात आम्हाला की कॉन्ट्रॅक्टरला परवडत नाही. आज शासनाचं धोरण असं आहे की मजदूर जगला पाहिजे, तर जगला पाहिजे तर कसा? मजदूर जगला पाहिजे की कॉन्ट्रॅक्टर जगला पाहिजे? ही आज आम्ही प्रत्यक्ष पाहतोय. आज काळोखातून फिरत असताना रात्री पाच वाजता आम्ही घरातून बाहेर पडतो. घरी मुलांना सुद्धा माहित नाही आमचे पप्पा कधी बाहेर घरातून बाहेर पडले. पाच वाजता घरातून बाहेर पडले असता पाऊस किती आहे, वारा किती आहे याची काही तमा न करता, पर्वा न करता आम्ही स्वतःच्या जीवावर उद्धार होऊन आम्ही लोकांना लोकांची सेवा करण्यासाठी या रस्त्याने जात असतो. रस्त्याने जात असताना एवढ्या ओव्हरलोडच्या गाड्या असतात तरी सुद्धा आम्ही त्या गाडीतून मार्ग काढत आम्ही त्या उद्दिष्ट आमचं गाठतो आणि वेळेत लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करतो. पण आमची कुठेच कुणी दखल घेतली नाही आतापर्यंत. कुठे लाईट नाही, रस्त्याला जायचं म्हटलं तर गवत खूप वाढलेलं आहे, प्रचंड झाडी झुडपे आहेत, बिबट्यांचा वावर एवढा आहे तिथं जाताना सुद्धा एवढी भीती वाटते की अचानक एखाद्या बिबट्याने झडप घातली तर आम्ही करावं तरी काय? समजा तिथे अचानक बिबट्याने झडप घातली तर आम्हाला ते बघण्या बघण्यासाठी कोण, आमचा वाली कोण आहे? एवढी प्रचंड मनात भीती असताना सुद्धा आम्ही ते काम करतोय. पण काम करत असताना शासनाने आमचा कधीच विचार केला नाही. आमचा पगार वाढीसाठी आम्हाला कधीच आमचा पगार वाढला नाही. तर आम्ही मी आता काही या दिवसापूर्वी Prathamesh साहेबांचा व्हिडिओ पाहिला आणि मला वाटलं खरोखरच की आपल्या पाठीशी कोणतरी आपला पाठीराखा आहे.
संगम सखाराम पवार, अ, मी जयगड प्रादेशिक नल योजनेमध्ये दोन हजार एकोणीस पासून मी इथं कामाला रुजू आलेलो आहे. गेली आता सात आठ वर्ष मी इथं काम करतोय. आम्ही कोरोनाच्या काळापासून इकडे आम्ही काम करतो. सेवा आम्ही कोरोना काळामध्ये बजावलेली आहे. इकडे सगळे सिस्टम बंद होती, पण आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये आम्ही काम करतो, लोकांना पाणी देतोय. आम्ही हाल अपेक्षा इकडे सहन केलेल्या. माझ्यासोबत मुकुंद वीर आणि अ, संजय शितप नावाचा एक अ, आमचा कामगार होता, तो या अपघातामध्ये इथं निधन पावला. त्याला काही भेटलेलं नाही. शासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता आम्ही सात आठ वर्ष आता आम्ही जगू की मरू अशा अशा याच्यात आम्ही वावरतोय. शासनाकडे आम्ही अ, मांडलेला आमच्या व्यथा. तिकडून अ, सांगण्यात येतं की कॉन्ट्रॅक्टर लो टेंडरमध्ये काम काम घेतो, त्याला परवडत नाही, टेंडर घेतोय. डबल डबल बारा बारा तेरा तास आम्ही काम करतो. लिकेज झालं तर आम्हाला तेरा तेरा चौदा तास तिथं आम्हाला अ, कामं करायला लागत आहे. तिथं जबाबदारी माणूस कोणी येत नाही असं हे करायला. नंतर आम्ही काल अ, इथे अ, Prathamesh गावकरांचा आम्ही व्हिडिओ बघितला, तेव्हा आम्ही म्हटलं आता आमचा व्यथा मांडणारा, अ, समजून घ्यायला कोणतरी माणूस आहे इथे, म्हणून आम्ही त्यांचा व्हिडिओ बघून आम्ही आज त्यांच्याकडे आलो. त्यांना आम्ही धन्यवाद देतो की ते आमचे पुढे प्रयत्न करतात आमचे.
मी सुमित सुधाकर जाधव. गेले पाच सहा वर्ष मी नोकरीला कळझोंडी धरणावरती कामावरती आहे आणि आता सध्या तर मी आपली खंडाळा साईट, जी सर्वात मोठी साईट म्हटली जाते, त्या साईट मी सांभाळतोय. पण ती साईट सांभाळताना लोकांना पाणी सेवा देताना किती अडचणी येतात, किती लोकांचे फोन वगैरे असतात की पाण्याच्या अडचणी म्हणजे कुणाला पाणी भेटत नाही, कुठे लिकेज असतो, तर सगळीकडे आपल्याला धावायला लागतंच. आणि खंडाळा एवढा साईट मोठी आहे की मला पेट्रोलला महिन्याला पाच हजार रुपये पण नाही पुरत. आणि जर मला जर पेमेंट जर दहा हजार रुपये जर भेटत असेल आणि जर पाच हजार रुपये पेट्रोलला जात असतील तर आम्ही संसार कसा चालवायचा?
शांताराम वीर. अ, मी आता नुकताच अ, ध कळझोंडी धरणावर कामाला लागलो आहे. मला जवळजवळ पाच वर्ष झालेले आहे. तर या पाच वर्षामध्ये आम्ही अ, एक अ, पगारवाढीसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. अ, वारंवार आम्ही ऑफिसला जाऊन पगारवाढीसाठी आम्ही प्रयत्न करतो, पण तिथे आम्हाला काहीच उत्तर मिळत नाही. आणि अ, ते असं आम्हाला उत्तर मिळतं की अ, हे माणसं कॉन्ट्रॅक्टरची आहेत, ते कॉन्ट्रॅक्टर त्यांचं बघून घेईल.
किशोर पवार, कळझोंडी धरण येथे सध्या लाईनमन कर्मचारी म्हणून काम करीत आहे. कळझोंडी धरण हे गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्ष या धरणाद्वारे परिसरामध्ये पाणीपुरवठा केला जातो. कळझोंडी धरण हे कळझोंडीत असल्यामुळे अर्थातच आमच्या जमीन जाग्यातून या ठिकाणी धरणाची निर्मिती झाली. मोठमोठ्या पाईपलाईनसुद्धा आमच्या जागेतून गेलेल्या आहेत आणि आम्ही कंत्राटी कर्मचारी गावाच्या बाहेर परिसरातील पंचक्रोशीमध्ये काम करीत आहोत. तर आमच्या जिल्हा परिषद शासकीय कर्मचारी हे आमच्या गावामध्ये नोकरी करत आहेत आणि कंत्राटी कामगारांची या ठिकाणी पिळवणूक केली जात आहे आणि अशा पद्धतीने या कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा, कर्मचाऱ्यांना योग्य तो मोबदला मिळावा यासाठी सातत्याने मिळणारं मानधन किंवा पगार हे वाढवलं पाहिजे. यासाठी गेली चार पाच वर्ष आम्ही सातत्याने शासन प्रशासन एवढंच नाही तर महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री मंत्रिमंडळाचे अनेक मंत्र्यांना निवेदनं दिलेली आहेत, परंतु त्याकडे गांभीर्याने पाहिलं गेलेलं नाही. आणि म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने या कामगारांकडे लक्ष देण्यात यावं किंवा त्यांच्या समस्या सोडविण्यात याव्या यासाठी सन्माननीय या परिसरातली एक नावलौकिक मिळवलेले सन्माननीय Prathamesh गावणकर साहेबांनी आमच्या कळझोंडी धरणाला भेट दिली, तिथली परिस्थिती पाहिली, कर्मचाऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि या व्यथा सोडवण्यासाठी त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे आपली भूमिका ठामपणे मांडलेली आहे. आणि काही कालावधीमध्ये जर का ह्या पगारवाढीच्या किंवा मिळणारा त्यांना पी एफ इतर सोयीसुविधा या जर मिळाल्या नाहीत तर प्रकर्षानं या ठिकाणी जनआंदोलन उभारलं जाईल. आणि म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी कर्मचारी गावणकर साहेबांना भेटायला आलो, त्यांना धन्यवाद द्यायला आलो की ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या कळझोंडी धरणाच्या कंत्राटी कामगारांच्या समस्या ह्या स्वतः ऐकून घेतल्या, प्रशासनापर्यंत पोहोचविल्या आणि त्यांचा पाठपुरावा करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे. आम्हाला खात्री आहे की या कंत्राटी कामगारांच्या मा-, मागण्या आहेत त्या निश्चितपणे त्या मार्गी लावतील आणि म्हणून त्यांना धन्यवाद द्यावेत. त्यांना अशाच पद्धतीने आमच्या समस्या सोडविण्यासाठी अधिक प्रकर्षाने पुढाकार घ्यावा यासाठी आम्ही त्यांची या ठिकाणी भेट घेण्यासाठी आलेलो आहोत.